कांदाला काढू का बाजूला? दिसत आहे.
नाही, ते गोळा केलेलं त्यांनी.
गोण त्यांची पाहिली का पिशवी? तुकडा तुकडा भरून यायचे.
तू बाजूला होय. हा.
वाणी साहेब नमस्कार. ही आमची दरंदाळे वसाहतीची इलेक्ट्रिशियन DP आहे. याच्यावर ते पहा, तुम्हाला दिसतंय साईडचे फ्यूज फोडले आणि ते बोर जेव्हा इथून पास होत होते ते तेव्हा ते वर आले आणि तो माझ्या घराजवळ उभा होता तिथं. आणि हे असे रात्री शेतकरी लोक MSCB स्वतः खर्च न करता शेतकरी स्वतःच्या खिशातून लाईट नसल्यावर हे फ्यूज आणतात ते. आणि अशा लोकांनी जर हे चोऱ्या केल्या तर दिवसा वाघा, रात्रीची वाघाची भीती आणि दिवसा जर असं चोऱ्या व्हायला लागल्या तर याची शासनाने प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
आता हा कुठला मळा?
हा दरंदाळे मळा आहे.
या डीपीचं नाव काय?
या डीपीचं नाव दरंदाळे मळा डीपी आहे.
किती केवीची वगैरे कसं?
किती ती 100 केवीची डीपी.
100 केवी.
हो.